अ, नमस्कार, अ, आपण पाहता Sangh Nayak News. आज आपण हवेली तालुक्यातील उरुळी कांचन पोलीस स्टेशन अ, या ठिकाणी उरुळी कांचन पोलीस स्टेशनच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त नारी सशक्त अभियाना अभियान आयोजित केलेलं आहे आणि या दिनानिमित्त आपल्यासोबत अ, उरुळी कांचन पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक मीरा मटाले मॅडम आपल्यासोबत आहेत. तर सदर हा कार्यक्रम त्यांनी काय आयोजित केलेला आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी P S I Meera Matale, Uruli Kanchan police station. आज आपण अ, उरुळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये शक्ती अभियानांतर्गत या योजनेअंतर्गत महिलांकरिता सुरक्षा, हक्क आणि सक्षमीकरण करिता हा आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमांतर्गत उरुळी कांचन परिक्षेत्रातील विविध क्षेत्रामध्ये ज्या महिलांनी चांगली कामगिरी केलेली आहे, त्यांचा आज सन्मान सोहळा आपण इथे ठेवलेला आहे.
आज जागतिक महिला दिन आहे, या दिनानिमित्त आपण महिलांना अ, काय सांगाल?
जागतिक महिला दिमी अ, महिला दिनानिमित्त माझा प्रत्येक महिलांना हाच संदेश राहील की तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे येऊन आपली का चांगली कामगिरी करा, आपल्या मुलांना चांगलं घडवा, मुलांना चांगलं शिक्षण द्या. हा तरच हा आठ मार्च आजचा दिवस साजरा केल्याचे सार्थक होईल. मी Uruli Kanchan police station P S I Meera Matale तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. धन्यवाद. उरुळी कांचन पोलीस स्टेशन महिलांच्या सुरक्षिततेकरता कटिबद्ध राहील. मी पुन्हा एकदा महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.